राम राम मंडळी, आज द्वारकाधीशला आलो आणि चला गोड साखर कशी बनते बघूया. हे अशा आपल्या गाड्या भरून येतात. त्याच्यानंतर जर लिफ्ट केलं जातं, जो ऊस येतो तो आपला ट्रॅक्टर, ट्रॉली, बैलगाडी. त्याच्यानंतर असं कन्व्हेनियर बेल्टमध्ये आपला ऊस टाकला जातो. आणि लिफ्ट बघा किती उंच असतात, पूर्ण पूर्ण गाडी लोड होती. हा कन्व्हेनियर बेल्ट, याच्यामध्ये मशीननं तोडलेला ऊस आणि आपला रेग्युलर तोडलेला ऊस असा वरती कन्व्हेनियर बेल्टनं जातो आणि समोर क्रशरमध्ये तो बारीक होतो. ते बघा समोर क्रशरमध्ये बारीक होताना दिसतो. आता मोठमोठ्या मशिनरी, याच्यानंतर हे त्याचं गाळप केलं जातं अशा प्रकारे. ह्या खूप मोठमोठ्या मशिनरी, आवाज तर तो खूपच मोठा होता, डोकं जाम होऊन गेलंय. त्याच्यानंतर बघा ते कन्व्हेनियर बेल्टनं वरती बी जातोय पाचट त्याचं क्रश होऊन. त्याच्यानंतर या बॉयलरमध्ये सल्फरची प्रक्रिया होऊन आपला शेवटी साखर तयार होते. बघा कशी सोनेरी गोड गोड साखर तयार झाली. पण खाल्ली तर डायबिटीस तर होणारच, काय करता, गोड लागते ना. अशा प्रकारे साखर तयार होती आणि ती कन्व्हेनियर बेल्टनं वरती जाऊन बॅक फिलिंग मशीनकडे जाते. त्याच्यानंतर ॲटोमॅटिक आपल्या बॅग फिल केल्या जातात. हे अशा प्रकारे इथं ॲटोमॅटिक बॅग फिलिंग केल्या जातात. बघा किती कमी वेळात एक बॅग फिल केल्या जाते, झाली ना भरून. त्याच्यानंतर ती शिवल्या जाते अशा प्रकारे. आणि समोर शिवणं झाल्यानंतर दोन बॅगा घेऊन हे कार्यकर्ते निघाले ना ते गाडी भरायला. आणि गाडी भरायचं जुगाडी एकदम भारी दिसलंय मला. अशा कन्व्हेनियर बेल्ट इथे गाडी भरायला. त्या गाडी नव्हती भरणं चालू, पण अशा बेल्टनं वरती गाडीत त्या बोऱ्या जातात पन्नास किलो जास्ती. बघा भरल्या दिवसाला पाच हजार पन्नास किलोच्या हे ज्या गोण्या आहेत ह्या तयार होतात इथे. आणि शेवटी त्याचा काटा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि विद्यार्थ्यांना शेअर करा. राम राम मंडळी आणि धन्यवाद.